दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update. आज 3 जानेवारी 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणामध्ये आता 94.74% इतका जलसाठा शिल्लक आहे. सध्या उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 6000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. 1600 क्युसेक वीज निर्मितीकरता आणि सांडव्यामधून 4400 क्युसेक असं 6000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात आहे. सोलापूरच्या आऊतजवळ आता पाणी पोचतंय, त्यामुळं उजनीतून सोडलं जाणारं पाणी आता केव्हाही बंद केलं जाऊ शकतं. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा 114.41 TMC इतका आहे. इथलं उपयुक्त पाणी 55.75 TMC इतका आहे. उजनीच्या कालव्यामधून तसेच विविध उपसा सिंचन योजनांमधून पाणी सोडण्याची प्रक्रिया आता लवकरच सुरू होती आहे. आज सकाळी सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक होती आहे. याला सोलापूर जिल्ह्यातले सर्व आमदार उपस्थित राहत आहेत. कालवा सल्लागार समितीची बैठक खरं तर नागपूर, मुंबई किंवा पुण्यामध्ये यापूर्वी होत होती, मात्र विखे पाटील यांनी ही पहिल्यांदा सोलापूरला बैठक बोलावलेली आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी 2022मध्ये जेव्हा ते पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी सोलापूरलाच ही बैठक घेतली होती. तेव्हा 5 पाण्याच्या पाळ्या या रब्बी आणि उन्हाळा हंगामामध्ये शेतकऱ्यांना देण्यात आल्या होत्या शेतीकरता म्हणून. आता रब्बी आणि उन्हाळ्यामध्ये किती पाणी पाळ्या मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आज सकाळी 11 वाजता ही बैठक आहे आणि यानंतर हे नियोजन जाहीर केलं जाणार आहे आणि यानंतर कालव्यामधून आणि विविध योजनांमधून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होते. दरम्यान पंढरपूर येथे राधाकृष्ण विखे पाटील यांनी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीबाबत माहिती दिली. पहा ते काय म्हणाले.
तुमचा गैरसमज आहे. ज्यावेळी तो एका जिल्ह्याचा निर्णय होतो त्या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात. ज्यावेळी तो अनेक जिल्ह्यांसंदर्भात येतो त्यावेळी ते जलसंपदा मंत्री निर्णय करतात. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मला वाटतं आत्ता पहिल्यांदाच उजनी धरणं बांधल्यानंतर आज कालवा सल्लागार समिती बैठक सोलापूरला होते, नाही तर कुठे पुण्यात व्हायची, मुंबईत व्हायची.
हां, नाही तर पुण्याला होतं. बरोबर.
मी ज्यावेळी कार्यभार घेतल्यानंतर पाहिलं की 90% भाग हा सिंचनाचा उजनीचा सोलापूर जिल्ह्याचा आहे, म्हणून मी बैठक ह्या ठिकाणी घ्यायचं ठरवलं.
समाधानाची बाब आहे जिल्ह्याच्या.
आणि म्हणून त्या गेल्या मी पालकमंत्री असताना उजनीच्या इतिहासामध्ये आणि सोलापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 5 पाळ्या पाणी मिळालं शेतकऱ्यांना.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.